श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि गणपती बाप्पाच्या आगमनासाठी तुम्ही अगदी तयार असाल. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण गणपती बाप्पा कधी बसवायचा, शुभ मुहूर्त, सगळ्यात चांगला मुहूर्त केव्हा आहे, त्याचप्रमाणे पूजाविधी कशी करायची आहे, गणपती बाप्पासाठी काय काय तयारी करायची आहे, गणपती घरामध्ये कसा घ्यायचा आहे, गणपती आणताना चुकून खंडित झाला तर काय करायचे आहे, या सगळ्याविषयी आपल्याला माहिती घ्यायची आहे. गर्भवती घरात स्त्री कोणी असेल तर काय करायचं आहे, सगळे टॉपिक या व्हिडिओमध्ये पूर्ण करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ न चुकता, न स्किप करता पूर्णपणे बघावे अशी नम्रपणे विनंती करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आता गणपती बाप्पा आपल्याकडे येत आहेत 5 दिवसाचे पाहुणे म्हणून, 10 दिवसाचे पाहुणे म्हणून किंवा 3 किंवा 1.5 दिवसाचे पाहुणे म्हणून. अगदी प्रत्येकजण गरीबातला गरीब, श्रीमंतातला श्रीमंत गणपती बाप्पाची पूजा अर्चा करतो आणि आपापल्या परीने गणपती बाप्पाची सेवा करतो. आणि गणपती बाप्पा सुद्धा इतके चांगले देवता आहेत, सगळ्यात इतके भोळे छान देवता आहेत की ते फक्त मोदक, लाडू, पेढे आणि गूळ याने अत्यंत जास्त प्रसन्न होतात. दुर्वा त्यांना खूप आवडतात, लाल जास्वंदाची फुलं त्यांना खूप आवडतात. तर या गोष्टी देण्याचा फक्त आपण प्रयत्न करतो आपापल्या परीनं आणि घरी मोदक बनवतो आणि अत्यंत उत्साहानं खूप छान ते 5-10 दिवस घरातले छान जातात आणि आपण छान रीतीने ते दिवस पार पाडतो. तर आपल्याला बोलायचं आहे आज गणपती उत्सवाविषयी. तर 7 सप्टेंबर रोजी गणपती उत्सव आहे. सकाळी लवकर उठायचे आहे, सगळ्या महिलांनी केस धुवायचे आहेत, घरामध्ये सगळीकडे गोमूत्र शिंपडायचे आहे, गंगाजल शिंपडायचे आहे. गणपती बसवणार असाल ती जागा गोमूत्रा पाण्यामध्ये घालून, हळद पाण्यामध्ये घालून, थोडंसं मीठ पाण्यामध्ये घालून स्वच्छ करून त्यावर टेबल किंवा चौरंग जे काही असेल त्याच्यावरचे वस्त्रसुद्धा नवीन किंवा न वापरलेले असावे ह्याची काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे गणपती बाप्पा तुम्हाला घरी जरी आदल्या दिवशी आणलात तरी जिथे आपण डेकोरेशन केलेलं आहे तिथं बसवायचं नाही आहे, तर देवघराच्या इथे गणपती नेऊन आपल्याला ठेवायचा आहे. आता गणपती आणायचा कसा हे तुम्हाला सांगते. गणपती आणताना जेव्हा तुम्ही गणपती आणायला जाल तेव्हा एक ताट, एक रुमाल, हळदी कुंकू, अक्षता आणि थोडासा कापूर, कापूर नाही जमला तरी चालेल, उदबत्ती नेली तरीही चालेल. जेव्हा गणपती आणायला जाल तेव्हा सगळ्यात पहिली गोष्ट लक्षात ठेवा की गणपतीमध्ये बार्गेनिंग करायचं नाही की 500ची आहे मूर्ती 400ला द्या, 1000ची आहे 900ला द्या. चुकूनही देवाची किंमत करू नका, तेवढी आपली पात्रता नाही. त्यामुळे लक्षात ठेवा की चुकूनही गणपतीची मूर्ती घेताना मागामागी करू नका. कुंभार लोकांचे म्हणजे आपल्या कुंभार भाऊ बहिणींचे हेच दिवस आहेत, वर्षातून एकदाच त्यांना हा सीझन असतो आणि एकदाच त्यांना ही कमाई असते. त्यामुळे त्यांच्या हक्काचे पैसे त्यांना द्या आणि खुशी खुशीनं गणपती आणा. भले लहान मूर्ती आणा पण त्यामध्ये मागामागी करू नका, ही तुम्हा सगळ्यांना नम्र विनंती आहे.
गणपती कसा असावा हा व्हिडिओ पण आलेला आहे, तरी मी तुम्हाला सांगते की गणपती शंकर पार्वतीच्या मांडीवर बसलेला नसावा. गणपती चित्र विचित्र आकारामध्ये कुठं युद्ध खेळताना, कुठं नाचताना असे गणपती आणू नका. साधा दगडूशेठ किंवा लालबागचा राजा ह्याच गणपतीची मूर्ती आणा किंवा साधा कमळावर बसलेला आणा. कोणत्याही देवतेची म्हणजे कृष्ण स्वरूपी गणपती, समर्थ स्वरूपी गणपती आणू नका, कारण आपल्याला गणपतीचे विसर्जन करायचे आहे, बाकी देवी देवतांचे विसर्जन आपल्याला करायचे नाही. त्यामुळे गणपती बाप्पा फक्त असावा, मूषक असावा आणि गणपतीच्या हातामध्ये लाडू किंवा मोदक नक्की असावा. दुसऱ्या हातामध्ये कमळ असावे, फूल असावे आणि त्याची जी अस्त्र आहेत, शस्त्र आहेत ती असावी. अशी व्यवस्थित गणपतीची मूर्ती बघून घ्यायची आहे. गणपतीचे डोळे विशेष करून बघून घ्यायचे आहेत. गणपती आणताना तुम्हाला त्या गणपती कुठं खंडित नाही ना झाला, कुठं रंग नाही ना गेला हे बघायचं आहे आणि डाव्या सोंडेचा गणपती आपल्याला घरामध्ये आणायचा आहे. या झाल्या गणपती कसा असावा याविषयीच्या गोष्टी. आता येता येता चुकून काही झालं, चुकून होऊच नाही कुणाकडनं, खूप काळजी घ्यायची आहे आपल्याला, पण चुकून खंडित झाला काळजी करायची नाही, लगेच त्या गणपतीला नैवेद्य दाखवायचा आणि विसर्जन करायचे. न घाबरता दुसरा गणपती बसवायचा. घरात आल्यावर जरी बसवताना तुमच्याकडून काही चुका झाल्या तरी न घाबरता, न काळजी करता कुठलाही शकून अपशकून काही मनात आणायचं नाही. ती मूर्ती विसर्जित करायची आणि दुसरी मूर्ती लगेच आणायची. घरात गर्भवती स्त्री असेल त्याचा आणि गणपती विसर्जनाचा काहीही संबंध नसतो. चुकीचे आहेत हे समज की घरात गर्भवती स्त्री असल्यावर गणपतीचे विसर्जन करू नये, हा पूर्णपणे चुकीचा समज आहे. जरी गर्भवती महिला घरात असेल तरी तिचं विसर्जन करावं, कारण पुढं विटाळ येतो, सोयर सुतक खूप अडचणी घरामध्ये येतात आणि आपण प्राणप्रतिष्ठा केलेला गणपती वर्षभर घरामध्ये ठेवू शकत नाही, तो आपल्याला घरामध्ये ठेवायचा नाही. प्रत्येक वर्षी नवीन मूर्ती आणायची आणि प्रत्येक वर्षी ती विसर्जन करायची, हीच खरी पद्धत आहे. सोयर सुतक अशा काही गोष्टी अचानक आल्या तर काय करायचं, तर कुणाकडून तरी सेवा करून घ्यायची किंवा अचानक घरातलंच अगदी कुणी गेलं तुमच्या अगदी घरातलंच तर तुम्हाला लगेच गणपतीची आरती करायची आहे, शेजाऱ्यांकडनं वगैरे करून घेऊन आणि गणपती विसर्जन करायचं आहे. आता हे तुमचे सगळे प्रश्न क्लिअर झाले असतील. आता मासिक धर्म ज्यांचा असेल पाचव्या दिवशीपासून सेवा केली तरी चालते, पाचव्या दिवशीच्या आधी सेवा करायची नाही. घरातल्या पुरुष व्यक्तींकडनं सेवा करून घ्यायची. मध्ये आधी जरी तुमचा पिरियड काही आलं तर घरातल्या पिरियड आला महिलेचा, मुलीचा, तर तुम्ही त्यांना फक्त गणपतीपर्यंत जाऊन देऊ नका, बाकी सगळ्यांनी गणपतीपर्यंत गेलं तरी चालतं. मात्र त्या मुलीचा पिरियड असेल, स्त्रीचा असेल, ते संपल्यावर अख्ख्या घरामध्ये गोमूत्र शिंपडा, गोमूत्राची एक बाटली घरामध्ये आणूनच ठेवा, शुद्धीकरण करा आणि मग गणपती बाप्पापर्यंत जा, कारण आपण त्यांची प्राणप्रतिष्ठा करतो.
प्राणप्रतिष्ठा कशी करावी यावर देखील व्हिडिओ आलेला आहे, बघितला नसेल तर नक्की बघा. अगदी सोप्या पद्धतीनं आत्ता पुन्हा एकदा सांगते की गणपती बाप्पा बसवताना तुम्हाला एक मंत्र मी दिलेला आहे, ज्यामध्ये गणपतीची प्राणप्रतिष्ठा कशी करावी कालच्या ह्याच्यामध्ये. आणि ज्यांना तो मंत्र जमणार नाही त्यांनी काळजी करू नका. दुर्वा घ्यायच्या, तुपामध्ये बुडवायच्या आणि दुर्वाचा देठ गणपतीच्या उजव्या बाजूला लावायचा आणि ओम गम गणपते नमः आणि गणपती बाप्पा तुम्ही माझ्या घरामध्ये विराजमान व्हा, सुख संपत्ती वैभव घेऊन या, मी तुमच्यामध्ये प्राणप्रतिष्ठा करत आहे, तुमच्यामध्ये प्राण आलेले आहेत आणि आता तुम्ही पार्थिव मूर्ती नसून आता तुम्ही प्राणप्रतिष्ठित मूर्ती आहात, असं मराठी साध्या भाषेत म्हणायचं आहे. आणि ओम गम गणपते नमः म्हणत आणि काय जे तुम्हाला गणपतीचे मंत्र येतात ते म्हणत तुम्हाला स्थापना करायची आहे. फुलाने गणपतीवर पाणी शिंपडायचे आहे, फुलाने गणपतीवर गंगाजल शिंपडायचे आहे आणि मग गणपतीच्या खाली थोडेसे तांदूळ ठेवून तुम्हाला गणपतीची स्थापना करायची आहे. ही झाली गणपतीची स्थापना. आता मुहूर्त, गणपतीचा मुहूर्त सकाळी 11 वाजल्यापासून दुपारी 2 वाजून 45 मिनिटांपर्यंत आहे. हा सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. 11 ते 2:45 हा सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. सकाळी 11 ते दुपारी 2:45 हा सगळ्यात शुभ मुहूर्त आहे. त्यानंतर जरी बसवायचा असेल तरी अख्खा दिवस बसवला तरीही चालतो. रात्री 9 पर्यंत तुम्ही गणपती बसवू शकता, पण शक्यतो लवकर 11 वाजताच तुम्ही जर बसवून घेतलात तर उत्तम. ताई आम्हाला ऑफिसला जायचं आहे, ताई आम्हाला कुठं जायचं आहे, 11च्या आधी बसवला तर चालेल का? तर हो, संकष्टी चतुर्थी गणेश चतुर्थी हा अख्खा दिवस चांगला आहे, त्यामुळे या दिवशी तुम्ही अख्खा दिवस गणपती बसवू शकता. फक्त शुभ मुहूर्त लोक विचारतात म्हणून मी सांगितलं की गणपतीचा सगळ्यात चांगला शुभ मुहूर्त 11 ते 1:45 हा आहे. या वेळेमध्ये तुम्ही गणपती बसवू शकता आणि गणपतीची पूजा करू शकता. आता संध्याकाळच्या व्हिडिओमध्ये स्वतःचे घर व्हावे यासाठी एक उपाय सांगणार आहे, जो मी स्वतः सुद्धा करणार आहे. मलाही स्वतःचं घर हवं आहे आणि त्यासाठी तो उपाय खूप रामबाण उपाय आहे आणि तो मी तुम्हाला सांगणार आहे. तो उपाय ऐकण्यासाठी संध्याकाळचा व्हिडिओ अवश्य बघावा ही नम्र विनंती करते आणि आत्ताचा व्हिडिओ इथंच थांबवते. एवढं सगळं सांगूनही तुमच्या मनात काही प्रश्न राहिले असतील तर तुम्ही ते अवश्य कमेंट्स बॉक्समध्ये विचारा, मी त्याचे उत्तर देण्याचा पूर्णपणे प्रयत्न करेन. श्री स्वामी समर्थ. गणपती बाप्पा मोरया.